एक मन हेलावून टाकणारी आणि काळजाला पीळ पाडणारी ही बातमी आहे. आपल्या शेतातील पिकांचे रक्षण करण्यासाठी गेलेल्या एका सतरा वर्षाच्या मुलाला पुराच्या पाण्याने असे काही हिरावून घेतले की संपूर्ण उबारखेड गावावर शोककळा पसरली आहे. काका मिलिंद नामदेव गवारगुरू यांच्यासमोरच हा धक्कादायक प्रकार घडला. आपल्या शेतात आलेले पीक वन्यजीवांच्या तावडीतून वाचविण्यासाठी रात्रभर शेताची राखण करण्यासाठी गेलेला वैभव मनोज गवारगुरू या सतरा वर्षीय शेतकरी पुत्राचा प्रवास हाच त्याचा शेवटचा प्रवास ठरला. याची कल्पनाही कुणी केली नसेल. काळजाचा ठोका चुकवणारी ही घटना रात्री घडली. रात्री उशिरा सतरा वर्षीय वैभव गवारगुरू हा आपल्या काकासोबत शेतात हरिण आणि रोही हाकण्यासाठी मोटरसायकलने गेला होता. पिकाला वाचवण्याची धडपड त्याच्या मनात होती. परतीच्या प्रवासात नियतीने त्याच्यासाठी वेगळाच घात रचला होता. पंचगव्हाण ते निंबोरा रस्त्यावर असलेल्या लेंडी नाल्याला जोरदार पूर आलेला होता. काळोख्या रात्री खळाळणाऱ्या पाण्याच्या आवाजात नाल्याचे पाणी पुलावरून वेगाने वाहत होते. पाण्याचा अंदाज घेणे त्यांना शक्य झाले नाही. नेमकी इथेच नियतीने क्रूर डाव साधला. पाण्याचा अंदाज न आल्याने वैभव आणि त्याचे काका ज्या दुचाकीवरून प्रवास करत होते ती क्षणात पुराच्या पाण्यात वाहून गेली. या दुर्घटनेत दुर्दैवाने वैभव गवारगुरू काळ बनून आलेल्या नाल्याच्या पुरात वाहून गेला, तर त्याचे काका मिलिंद गवारगुरू मात्र थोडक्यात बचावले. पुतण्याला पाण्यात ओढले जाताना पाहून त्यांनाही मोठा धक्का बसला. नाल्याच्या पुराच्या पाण्यातून रस्ता ओलांडण्याच्या प्रयत्नात असतानाच ही भीषण दुर्घटना घडली. रात्रीपासून बेपत्ता असलेल्या लाडक्या वैभवचा मृतदेह आज सकाळी नाल्याच्या पाण्यात आढळून आला. तेव्हा उबारखेड गावावर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला. गावातील प्रत्येक डोळ्यात अश्रू तरळले. एका सतरा वर्षाच्या कोवळ्या आणि उमद्या तरुणाचा अशा प्रकारे अकाली मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. वैभवच्या कुटुंबावर तर दुःखाचा आभाळ कोसळला आहे. दरम्यान लेंडी नाल्याला आलेल्या या पुरामुळे पंचगव्हाण ते निंबोरा हा रस्ता अनेक ठिकाणी खचला असून वाहतुकीसाठी धोकादायक बनला आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने उपाययोजना कराव्यात, जेणेकरून भविष्यात अशा हृदयद्रावक घटना टाळता येतील, अशी मागणी संतप्त आणि दुःखी ग्रामस्थ करीत आहेत.